भारतीय राज्यघटनेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न विचारलं. स्थायी समिती याचा अर्थ होतो परमानंट कमिटी. भारतीय राज्यघटनेचा संविधानाचा परमानंट कमिटी, हे परमानंट कमिटी स्थापन झाली होती अकरा डिसेंबरला, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस ही ती तारीख होती. तारीख सुद्धा लक्षात ठेवणं महत्वाचं आहे, कारण आपल्याला स्थायी समिती विचारलं आपण उत्तर मारून येतो सच्चिदानंद सिन्हा. पहा, स्थायी समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जी बैठक भरली होती अकरा डिसेंबरला, दुसरी बैठक. या दरम्यान आपण स्थायी समितीचा अध्यक्ष निवडला होता डॉक्टर राजेंद्र प्रसाद. उपाध्यक्ष होते मुखर्जी, उपाध्यक्ष होते या ठिकाणी मुखर्जी आणि सल्लागार म्हणून नेमणूक केलं होतं बी एन राव याचं. हे सुद्धा महत्वाचं लक्षात ठेवणं. आता बघा, स्थायी समिती सांगितलं तर सच्चिदानंद सिन्हा काय होते, तर हे टेम्पररी होते, तात्पुरता समितीचे अध्यक्ष होते, जी भरली होती नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, भारतीय संविधानाची पहिली बैठक नवी दिल्ली या ठिकाणी, आणि त्या दरम्यान सच्चिदानंद सिन्हा यांचं तात्पुरता अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली होती. आणि फ्रान्स या देशाच्या पद्धतीचं अनुसरण केलं तेव्हा या माणसाची आपण नियुक्ती केली होती. हे सुद्धा लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. नंतर काय सांगितलं, तिसरा पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी ड्राफ्टिंग कमिटी, म्हणजे एकोणतीस ऑगस्टला आपण ड्राफ्टिंग कमिटी म्हणजे मसुदा समिती बसवलं होतं किंवा तयार केली होती, त्याचे अध्यक्ष अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात ठेवा, साठ देशाचं एकत्रीकरण केलं भारतीय संविधान लिहिण्यासाठी. आणि जे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला यांनी ड्राफ्टिंग कमिटी स्थापन झाली स्थापन केली होती ना, याचा स्वीकार केला होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तारीख सुद्धा लक्षात ठेवायचा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, ज्या दिवशी आपण संविधान दिवस साजरा करतो आणि अंमल करतो अंमल केला या संविधानाचा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, हे सुद्धा तारीख लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. पंडित नेहरू तेव्हा तेरा डिसेंबर तिसरी बैठक भरली होती तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी किंवा या तारखेला या पंडित नेहरूंना काय केलं होतं तर उद्देशपत्रिका मांडली होती मित्रांनो, जे यू एस ए ह्या देशाकडून ही आपण पद्धत घेतली होती उद्देशपत्रिकाची, हे सुद्धा लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा काय म्हणते की एकोणीसशे त्रेपन्न मध्ये राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली होती. राज्य पुनर्रचना आयोग याचे अध्यक्ष कोण होते, तर याचे अध्यक्ष फाजल अली होते. सदस्य सुद्धा विचारतात, हे खालचे जे तुम्हाला दोन दिसू लागले पन्नीकर आहे, पन्नीकर आणि कुंजरू हे दोन सदस्य होते आणि फाजल अली हे काय होते, अध्यक्ष होते. पाक लक्षात कसं ठेवायचं, पाक म्हणजे पन्नीकर, अली आणि कुंजरू हे अली काय होते तर अध्यक्ष होते राज्य पुनर्रचना आयोगाची. बावन्न दिवसाचं उपोषण केला होता श्रीराम मल्लीपुट्टू आंध्र प्रदेशमध्ये, त्याचा मृत्यू झाला होता तेव्हा याची नेमणूक झाली, या राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली होती. हे सुद्धा लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. तेव्हा प्रश्न दोन घेतले. प्रश्न क्रमांक तीन तिसरा तुमच्यासाठी.